अहिल्यानगरमधील सत्तर लाख रुपयांची फसवणूक प्रकरण खरेच शेअर मार्केट घोटाळा की अन्य व्यवहार? त्या दहा महिन्यात काय घडलं याची चर्चा सुरू. लवकरच या प्रकरणाचा news today twenty four करणार पर्दाफाश. शेअर मार्केटमध्ये गुंतवलेल्या पैशाचा परतावा न मिळाल्याने एका इसमाविरुद्ध अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात इम्रान शेख यांनी फिर्याद नोंदवली आहे. सत्तर लाख रुपयांची फसवणूक झाली असून श्रीगोंदा येथील समीर सय्यद विरुद्ध हा गुन्हा दाखल झालाय. फिर्यादी इम्रान शेख याच्या म्हणण्यानुसार संबंधित फसवणूक चोवीस जून दोन हजार चोवीस ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत झाली. तर शेख यांच्या म्हणण्यानुसार समीर सय्यद आणि त्याची ओळख झाली. सय्यद याने जादा परताव्याचं आमिष दाखवत पैसे गुंतवण्यास सुचवलं. शेख यांनी त्यांचे बंधू आणि मित्र असे तिघांनी सत्तर लाख रुपये गुंतवले. तर विश्वास बसावा म्हणून कोरा धनादेशही दिला गेला. काही दिवसांनी परतावा न मिळाल्याने सय्यदला विचारणा करण्यात आली. त्यावेळी त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली, मुद्दलही दिली नाही आणि परतावा देखील मिळाला नाही. त्यामुळे धनादेश भरले तर तेही परत आले. या प्रकरणातून अहिल्यानगर शहरातील झेंडीगेट परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. कारण समीर सय्यद आणि त्याचा साथीदारावर अशाच घटनेतून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यात कांदा व्यवसायाचा उल्लेख होता आणि त्यात एक हजार रुपयांपासून ते एक कोटी रुपयांपर्यंत गुंतवणूक करणाऱ्या शेकडो जणांचा समावेश होता. या गुन्ह्यात सय्यद आणि साथीदार सुमारे तीन महिने कोठडीत होते. ते सुटल्यानंतर अनेकांनी पैशासाठी श्रीगोंद्यात जाऊन पाठपुरावा केला. दरम्यानच्या काळात सय्यद आणि त्याच्या साथीदाराने आपण काही जणांना लाखो रुपये ऑनलाईन दिल्याचं सांगितल्याचं समजतंय. तर गेल्या वर्षीच्या दाखल गुन्ह्यात कोतवाली पोलिसांनी काही जणांच्या सांगण्यावरून चुकीच्या पद्धतीनं तपास केल्याची तक्रार मुख्यमंत्री, पोलीस महानिरीक्षक नाशिक, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर तसेच पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे तक्रार केली. चौकशी सुरू झाली, मात्र त्या दरम्यान पोलीस अधीक्षक आणि कोतवालीचे पोलीस निरीक्षक यांची बदली झाली. त्यामुळे चौकशीचं पुढं काय हे समजलं नसलं तरी समीर सय्यद याची नगर शहरात एंट्री कशी झाली, कोणी किती आणि कशासाठी रक्कम गुंतवली परताव्यापोटी किती रक्कम मिळाली, त्यानंतर किती लोकांनी रक्कम गुंतवली, ही साखळी नंतर कुठे बंद पडली, समीर सय्यद आणि येथील लोकांच्या संभाषणाचे सीडीआर, ऑनलाईन व्यवहार, मागच्या गुन्ह्यातील तपास पोलिसांना भेटलेले गुंतवणूकदार, त्यांचा पोलीस ठाण्यातील वावर याची सखोल चौकशी केल्यास सत्य बाहेर पडेल अशी जोरदार चर्चा अहिल्यानगर शहरातील झेंडीगेट परिसरात सुरू आहे. तर पोलीस हा गुंतवणूक घोटाळा बाहेर काढणार का, सत्य उजेडात आणणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.